लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
पावसाचा जोर ओसरला, आजपासून कोयनेचा विसर्ग कमी होणार. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी अशी ओळख सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील कोयना धरणाची आहे. या धरणाची साठवण क्षमता एकशे पाच पॉईंट पंचवीस टीएमसी इतकी आहे. गेल्या वर्षी हे धरण भरले नव्हते. यंदा मात्र धरण लवकर भरण्याच्या स्थितीत आहे. सोमवारी सकाळच्या सुमारास धरणात शहाऐंशी पॉईंट अडतीस टीएमसी पाणीसाठा झाला आहे, तर पंचेचाळीस हजार सहाशे अकरा क्युसेकने धरणात पाण्याची आवक होती. शुक्रवारपासून धरणातून विसर्ग वाढवण्यात आला होता. सोमवारी सकाळपर्यंत पायथा वीजगृहातून पाच हजार शंभर आणि सहा दरवाजातून बावन्न हजार शंभर क्युसेक वेगाने पाणी विसर्ग करण्यात येत होता. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पश्चिम भागात कास, बामणोली, नवजा, तापोळा, कोयना, महाबळेश्वरला मागील वीस दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तीन दिवसांपासून पाऊस पुन्हा चांगलाच पडला. त्यातच कोयना, धोम, बलकवडी, कण्हेर, तारळी, उरमोडी धरण पाणलोट क्षेत्रातही जोरदार पाऊस पडला. आजपासून पावसाचा जोर ओसरत आहे. कोयना धरणातून सद्यस्थितीत सांडव्यावरून पन्नास हजार क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेला विसर्ग कमी करून चाळीस हजार क्युसेक्स करण्यात येणार आहे. तसेच आवकनुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स असेल. कोयना कृष्णा नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.